उलटा ध्वज फडकविल्याप्रकरणी चिमूर नगर परिषदेचे प्रशासक प्रमोद वानखेडे यांच्यावर कारवाई करा अशी मागणी चिमूर क्रांती जिल्हा कृती समितीचे अध्यक्ष नरेंद्र राजूरकर यांनी केली आहे. शनिवारी पंधरा ऑगस्टला जिल्ह्यात सर्वत्र स्वातंत्र्य दिन प्रित्यर्थ ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानुसार नव्यानं झालेल्या चिमूर नगर परिषदेतही ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रशासक प्रमोद वानखेडे यांच्या हस्ते साडेसातच्या दरम्यान ध्वजारोहण करण्यात आलं. मात्र वर जाऊन फडकलेला ध्वज उलटा असल्याचं निदर्शनास आलं. तोपर्यंत राष्ट्रगीताचं सादरीकरणही झालं होतं. चूक लक्षात आल्यानंतर लगेच ध्वज खाली उतरवून परत सुव्यवस्थित वर चढवण्यात आला. पण झालेली चूक ही राष्ट्राचं आणि ध्वजाचं अवमान करणारी आहे. त्यामुळे वानखेडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी राजूरकर यांनी केली आहे.